संस्थापक स्वर्गवासी चौगुले साहेब, कार्याध्यक्ष स्वर्गवासी पंडित साहेब आणि आमच्या मातोश्री. आज एक मार्च, आपण बघितलं असेल दोघांचाही जन्मदिवस एक एक मार्च. त्या दिवशी कालच मी सुभाष शेठला बोललो होतो, साहेब साहेब सकाळी सहा वाजता वज्रेश्वरला जायचं, तिथून आल्यानंतर सगळे प्रोग्राम सुरू व्हायचे. मी जास्त काही बोलणार नाही, एक तुम्हाला उदाहरण देतो. जिल्हा परिषद ठाणे शिक्षण निरीक्षक अहिराव साहेब, ते माझे जुने मित्र, त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद ठाणे मिसाळ साहेबांशी माझी ओळख झाली. ती कशी झाली? आम्हाला पाहिजे होतं कम्प्युटर सायन्सचं डिव्हिजन नवीन, परंतु टे टेक्निकलमध्ये येत होतं. आम्हाला दोन हजार पंधरामध्ये त्याचं परमिशन मिळालं, परंतु एम एम एस बी टीमध्ये असा एक व्यक्ती होता की त्यांचं आमचं परमिशन देतच होता गायकवाड नावाचा. मग मी सहज मिसाळ साहेबांना फोन केला, सर असं असं होतं, काय करायचं? तर त्यांनी मार्ग सांगितला. मग असाच एक दिवस कल्याणला मिसाळ साहेब आले, त्यांनी मला फोन केला, दहिवले सर कुठे आहात? मी आता ऑफिसला निघालो आहे. मामा जाऊ नका, मी साहेबांना फोन केलेला आहो, मी घरी येतो. मग मी तसंच ड्रायव्हरला घेतला, गाडी घेतली, त्यांना मग साहेबांना तिथूनच मी फोन केला. साहेबांना सुद्धा माहिती होते की मिसाळ साहेब येणार आहे. पंडित साहेबांना बोलवून घेतलं. आम्ही ट्रॅफिकमधून येता येता आम्हाला दोन तास लागले घरी. त्यावेळेस इंद्रपाल शेठ इथे होते. आम्ही डायरेक्ट घरी गेलो. घरी गेल्यानंतर साहेबांनी त्यांना जेवणाचा आग्रह केलं, परंतु त्या दिवशी त्यांचा उपवास होता, म्हणून त्यांनी जेवण न घेतल्यामुळे त्यावेळेस पंडित साहेब तिथे होते, त्यांनी शहाडा दिला.
चार ग्लासामध्ये शहाळं आणलं होतं. मिसाळ साहेब आणि मी शहाळं पिलं, परंतु एक ग्लासमध्ये आपले साहेब काय म्हणतात, चौथा ग्लास कशाला रे, आपण दोघं एकत्र पिऊया. एवढी मोठी व्यक्ती, बंधुप्रेम काय असतं त्याच्यामधून शिकायला. आम्ही तास दीड तास तिथे होतो, नंतर आम्ही निघालो. गाडीमध्ये मिसाळ साहेबांनी बोललो की आज जीवनात माझ्या जीवनाचं सार्थक झालं का, तर असं बंधुप्रेम कुठेही नाही बघितलं म्हणे. आणि जाताना सुद्धा थोड्याफार थोड्या दिवसाच्या फरकाने आपल्या बंधूंसाठी स्वतःचा स्वतःचं जीवनसुद्धा संपवलं. आणि या दोघांमुळे आमच्या मातोश्रीसुद्धा गेल्या. हे सगळं संकुल त्यांनी उभं केलेलं आहे, खूप कष्टाने उभं केलेलं आहे. माझ्या शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना मला एकच सांगायचं आहे की आपले विद्यार्थी चांगले कसे निघतील आणि या संस्थेचं, महादेव साहेबांचं, पंडित साहेबांचं नाव कसं मोठं करतील, एवढीच अपेक्षा ठेवून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.